अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
महाविकास आघाडीचे उमेदवार रमेश कीर यांना मोठ्या मताधिक्यानं पदवीधर लोक निवडून देतील याच्या मला खात्री आहे. कारण याआधी गेले बारा वर्ष जे प्रतिनिधी असले असलेले डावखरे, निरंजन डावखरे हे या मतदारसंघामध्ये, या जिल्ह्यामध्ये आले नाहीत. त्यांनी आपल्या पुस्तकामध्ये सुद्धा मान्य केलेलं आहे की आपण या जिल्ह्यासाठी निधी दिल देऊ शकलो नाही. फक्त त्यांनी एस एस पी एमला दोन कोटी रुपये निधी, एका खाजगी मेडिकल कॉलेजला दोन कोटी रुपये निधी दिलेला आहे आणि त्यामुळे नितेश राणे त्यांची बाजू घेतीलच. परंतु आज आम्हाला खात्री आहे की लोक पदवीधर मतदार आहेत, ते विचार करून निरंजन डावखरे आणि महाविकास आघाडीला उमेदवाराला विजयी करतील. त्याचबरोबर खरं तर नितेश राणे यांनी सांगितल्याप्रमाणे की या निवडणुकीची प्रचाराच्या सुरुवात त्यांनी सांगितले होते की लोक आम्हाला शोधत येतील म्हणून, एवढे आम्ही मतदारांचे चोचले लोकसभा निवडणुकीत पोचवले आहेत आणि विधा या निवडणुकीमध्ये सुद्धा तेच चोचले पुरू अशी त्यांनी खरं तर जाहीर वाच्यता केली होती. आणि त्यामुळे आज ज्या पद्धतीने गेल्या दोन चार दिवसामध्ये व्हिडिओ असू देत, मतदारांना ज्याप्रमाणे आमिष दाखवत असतील, ते खरं तर त्यांनी काम न केल्याचं द्योतक आहे. त्यांनी काम न केल्याची त्यांनी मान्यता दिलेली आहे आणि त्यामुळे लोकांना आमिष देऊन, लोकांना पाकिटं वाटून मतदान विकत घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहेत. आम्ही आम रमेश कीरांच्या प्रचारासाठी महाविकास आघाडीचे कार्यकर्ते उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही शिवसेना म्हणून पूर्णपणे त्यांच्या पाठीशी राहिलो आहोत आणि आमच्या पद्धतीने त्यांचा प्रचार केलेला आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.